डाव्या करांगुळीनं स्पर्श केला केवळ, जमिनीपासून गिरिराज पूर्ण वेगळा झाला. हळूहळू हळूहळू वर घेत घेत कन्हैया आत गेला. सगळेजण पाहत होते, सगळेजण धावत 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 आले होते. गाई, गोपाळ, गोपी, गोप, यशोदा, नंदबाबा सगळे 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 तिथे आले. इत्युक्त्वैकेन हस्तेन कृत्वा गोवर्धनाचलम दधार लीलया कृष्णः छत्राकमिव भारत. अगदी सहज ते कुत्र्याच्या छत्र्या जशा सहज वर कराव्यात ना, भागवतात हेच हा दृष्टांत दिला. त्याप्रमाणे भगवंतानं गिरिराजाला वर घेतलं, सगळ्यांना आत बोलावलं, सगळेजण शांतपणे तिथे थांबले. भगवान शेषनारायणांनी स्वतः व्यापक रूप धारण करून खालून पाणी येऊ नये याकरता म्हणून आपल्या शेषरूपी शरीरानं सगळीकडून कंपाऊंड वॉल तयार केली. सगळेजण आनंदानं गिरिराजाच्या आश्रयानं भगवान श्रीकृष्णांच्या आधारानं तिथे निवास करू लागले. 7 दिवस पर्यंत अखंडितपणे वर्षाव होत गेला. परंतु सगळेच जण अत्यंत आनंदानं गिरिराज धरण प्रभु तुम्हारी शरण,
प्रभु तुम्हारी शरण,
गिरिराज धरण प्रभु तुम्हारी शरण,
प्रभु तुम्हारी शरण,
प्रभु तुम्हारी शरण, प्रभु तुम्हारी शरण,
प्रभु तुम्हारी शरण, प्रभु तुम्हारी शरण,
प्रभु तुम्हारी शरण, प्रभु तुम्हारी शरण,
प्रभु तुम्हारी शरण, प्रभु तुम्हारी शरण,
गिरिराज धरण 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 प्रभु तुम्हारी शरण,
प्रभु तुम्हारी शरण,
प्रभु तुम्हारी शरण.
बोलिये गिरिराज धरण भगवान की. भगवंतानं सगळ्यांना वाचवलं होतं. 7 दिवस पर्यंत प्रलयंकारी वर्षाव होत होता. या सगळ्या वर्षावातून गोकुळवासियांना प्रभूंनी बाजूला ठेवलं. त्या ढगांची ताकद संपली, ते निघून गेले. इंद्र पाहायला आला. त्यावेळी अगदी सोन्यासारखं ऊन पडलेलं भगवंतानं पाहिलं. सगळ्या गोपाळांना सांगितलं, चला रे बाहेर चला, आपलं संकट संपलेलं आहे. सगळ्यांना बाहेर काढलं. पूर्ववत स्थापितम प्रभू, पूर्वीप्रमाणे त्या गिरिराजाला स्थापित केलं. यशोदा मातेनं कन्हैयाला अक्षवाण केलं. अत्यंत कृतज्ञतेनं लालाकडे सगळेजण पाहत होते. पाऊस ओसरून गेला आणि ऊन पडलं. अति अति मंगलमय वातावरण असतं बरं. सगळीकडून हिरवळ, मध्ये गोकुळ वसलेलं, यमुना मैया वाहते काय. आणि या वातावरणात इंद्रानं सगळ्यांना आनंदी पाहिलं आणि त्याचे धाबे दणाणले. का एवढं होऊन जर यानं सगळ्यांना वाचवलं असेल तर हा देव आहे. आपण याच्याबद्दल काहीही बोलत होतो, हे चूक होतं. आणि म्हणून इंद्र घाबरून आता भगवंताला शरण जावं हा विचार करतो. इंद्र ब्रह्मदेवाकडे गेला. ब्रह्मदेवाला म्हटलं की तुम्ही माझ्याबरोबर चला. तर म्हटलं नाही बाबा, मी नाही येऊ शकत, कारण मी माफीचा साक्षीदार होण्याच्या लायकीचा नाही.
नाही नाही.
कारण अगोदर आधीच माझ्याकडून गुन्हा घडलेला आहे. ज्याचा गुन्हा घडलेला असतो तो माफीचा साक्षीदार नाही होऊ शकत, म्हणून मी काही येऊ शकत नाही.
हो हो. हं.
हा, तू एकीला घेऊन जाऊ शकतो, आपली जी कामधेनू आहे ना तिला घेऊन जा. कामधेनूला आणलं. आज सकाळी वृंदावनामध्ये कन्हैया निवांत बसलेले असताना इंद्र आला, साष्टांग नमस्कार करतो. कामधेनू आली, भगवंतानं कामधेनूला नमस्कार केला.
इंद्रानं भगवंताची स्तुती केली, कामधेनूनही केली. भगवंतानं इंद्राला सुनावलं, बाबा रे, आपल्याकडे सगळे अधिकार आले म्हणजे आपण कसंही वागायचं असतं असं नसतं. कामधेनूच्या स्तुतीचा स्वीकार केला आणि यानंतर भगवंतानं इंद्र आणि कामधेनू यांच्या म्हणण्याला मान दिला. इंद्रसुरर्षिभिस्साकं नोदितो देवमातृभिः अभ्यषिञ्च तदाशार्हं गोविंद इति चाभ्यधात. गोमातेनं आपल्या दुधाच्या धारांनी कन्हैयाला अभिषेक केला आणि इंद्रानं आकाश गंगेच्या द्वारे कन्हैयाला अभिषेक केला. सगळे देव ऋषी आले होते, सगळे मंत्र म्हणत होते आणि यावेळी भगवंताला एक दिव्य नाव दिलं, गोविंद. भगवंताचं हे अत्यंत आवडतं नाव आहे. जगद्गुरु श्री तुकाराम महाराज तर म्हणतात, सकळ ही शास्त्रे पठण करिता वेद, सकळ ही शास्त्रे पठण करिता वेद,
सकळ ही शास्त्रे पठन करिता वेद, सकळ ही शास्त्रे पठन करिता वेद.
सरी नये गोविंद नामे के.
सरी नाही
आ.
सरी नाही गोविंद नामे.
सरी नये सरी नये गोविंद नामे के,
सरी नये गोविंद नामे के.
सरी नये गोविंद नामे के.
सरी नये गोविंद नामे के.
सकळ ही शास्त्रे पठण करिता वेद, सकळ ही शास्त्रे पठण करिता वेद.
सकळ ही शास्त्रे पठण करिता वेद. सकळ ही शास्त्रे पठण करिता वेद. सकळ ही शास्त्रे पठण करिता वेद. सकळ ही शास्त्रे पठण करिता वेद.
सकळ ही शास्त्रे पठण करिता, सकळ ही वेद पठणे करिता, एके गोविंदे नामे सरी नये. तुकाराम महाराजांचं हे वचन आहे. एकीकडे सगळ्या वेदांचं पठण, एकीकडे सगळ्या शास्त्रांचं पठण आणि एकीकडे अत्यंत प्रेमानं गोविंद गोविंद गाईये रे,
गोविंद गोविंद गाईये रे.
गोविंद गोविंद गाईये रे, गोविंद गोविंद गाईये रे. हाताला थोडं मोकळं सोडा. गोविंद गोविंद गाईये रे. याचा उपयोग याच्यापेक्षा जास्त कोणताच नाही. गोविंद गोविंद गाईये रे, तुम्हाला कदाचित गैरसमज होईल, माझं नाव आहे म्हणून मी म्हणतो का काय, असा गैरसमज करू नका. हा हे देवाचं नाव घेतोय आपण. गोविंद गोविंद गाईये रे. खरं सांगू का, नक्कीच गैरसमज होता, म्हणून आधी कमी घेत होते, आता जास्त घ्यायला लागले. गोविंद गोविंद गाईये रे. भजो राधे गोपाल कृष्ण गाईये रे. भजो राधे गोपाल कृष्ण गाईये रे. गोविंद गोविंद गाईये रे. गोविंद गोविंद गाईये रे. भजो राधे गोपाल कृष्ण गाईये रे. भजो राधे गोपाल कृष्ण गाईये रे. मुरली मनोहर गाईये रे. मुरली मनोहर गाईये रे. भजो नंदा के लाल नित्य गाईये रे. भजो नंदा के लाल नित्य गाईये रे. गिरिधारी गिरिधारी गाईये रे. गिरिधारी गिरिधारी गाईये रे. भजो मीरा के नाथ प्रभु गाईये रे. भजो मीरा के नाथ प्रभु गाईये रे. विठ्ठल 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 गाईये रे.
विठ्ठल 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 गाइये रे. विठ्ठल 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 गाइये रे. ज्ञानदेव जी के प्रभु गाइये रे. हो नामदेव जी के प्रभु गाइये रे. सावता जी के प्रभु गाइये रे. तुकाराम जी के प्रभु गाइये रे. एकनाथ जी के प्रभु गाइये रे. निळोबा जी के प्रभु गाइये रे. गोविंद गोविंद गाइये रे.
गोविंद गोविंद गाइये रे.
गोविंद गोविंद गाइये रे.
गोविंद गोविंद गाइये रे.
राधे गोपाल कृष्ण गाइये रे.
भजो राधे गोपाल कृष्ण गाइये रे.
भजो राधे गोपाल कृष्ण गाइये रे.
भजो राधे गोपाल कृष्ण गाइये रे.
गोविंद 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 गाइये रे.
भजो राधे गोपाल कृष्ण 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 गाइये राधे.
गोविंद गोविंद गाइये रे.
गोविंद गोविंद गाइये रे.
ओ गोविंद गोविंद गाइये रे.
गोविंद गोविंद गाइये रे.
भजो राधे गोपाल.